यानंतर एक मोठी बातमी, पुण्यामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे विमानतळावर गळती सुरू झालेली आहे. नवीन टर्मिनलवर देखील पावसामुळे गळती सुरू झालेली आहे. आपण पाहतोय विमानतळावरील ड्रेनेजमध्ये पाणी साठलं होतं आणि हे पाणी आता रस्त्यावर आलेलं आहे. तर पुण्यात आज आणि उद्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अवकाळी पावसाचा इशारा राज्यभरात देण्यात आलेला होता. त्यामुळे पुण्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस बरसलेला आहे. नवीन टर्मिनलवर पुणे विमानतळाच्या हा पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे ड्रेनेज लाईनचं सगळं पाणी हे रस्त्यावर येत आहे. पुण्यात आज आणि उद्या सतर्कतेचा इशारा आधीच देण्यात आला होता. तसंच जोरदार अवकाळी पाऊस येईल असा अंदाज हवामान खात्यानं आधीच वर्तवला होता. तसा इशारा हवामान खात्यानं आधीच दिला होता. त्याप्रमाणे पुण्यात जोरदार अवकाळी पाऊस बरसायला सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून इथं पाऊस बरसतोय आणि यामुळे आता विमानतळावर गळती सुरू झालेली आहे. पुण्यात आज आणि उद्या पावसाचा इशारा देण्यात आला. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रोहन, खरं तर पाऊस पाऊस होणार आणि मोठ्या प्रमाणावर होणार असा इशारा हवामान खात्यानं आधीच दिलेला होता, काय माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. आणि सायंकाळपासून पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. हवामान विभागाने मागील दोन ते तीन दिवसापासून अशा प्रकारचे अलर्ट जे आहेत ते पुणेकरांना द्यायला सुरुवात केलेली होती, परंतु मुसळधार पावसाने जे आहे ते पुणेकरांना झोडपलेलं कालपासून पाहायला मिळतंय. अगदी परवा दिवशी देखील मोठ्या प्रमाणामध्ये रविवारच्या दिवशी पाऊस जो आहे तो कोसळलेला होता. सोमवारी देखील तशाच प्रकारची परिस्थिती जी आहे ती देखील पाहायला मिळाली होती आणि आजच्या दिवशी देखील सायंकाळच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांना जे आहे ते पावसाने झोडपलेलं पाहायला मिळतंय. आणि अगदी कामावरून सुटण्याच्या वेळेलाच म्हणजे चार पाचच्या दरम्यान जे आहे ते या सगळ्या पावसाला सुरुवात होते आणि त्यामुळेच मागील काही दिवसांपासून पुणेकरांची जी आहे ती कामावरून सुटल्यानंतर चांगलीच तारांबळ जी आहे ती या पावसामुळे होते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये पावसाळ्यापूर्वी सुरू असलेली महानगरपालिकेची कामं जी आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत, त्यामुळे काहीसे रस्ते जे आहेत ते बंद केले जात आहेत आणि त्यानंतर पाऊस थांबल्यानंतर एकंदर सगळी जी आहे ती वाहतूक एकाच वेळी रस्त्यावरती आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती पुण्यातील रस्त्यांवरती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या पावसाचा फटका जो आहे तो पुणेकरांना बसतोय. वाहतूक कोंडी जी आहे ती बराच काळ या पावसामुळे होत असताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ही सगळी पावसाची भूमिका असेल किंवा पावसाने पावसाळ्यापूर्वी जी जी कामं जी आहेत ती पुणे महानगरपालिकेने हाती घेतलेली आहेत त्या कामांमुळे अनेक रस्ते जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि त्या सगळ्यामुळे पुणेकरांना जो आहे तो चांगलाच मोठा फटका पाहायला मिळतोय. आणि केवळ पुण्यातच नाही, मध्यवर्ती भागातच नाही तर पुणे शहरातील उपनगरांमध्ये देखील अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो या सायंकाळच्या सुमारास मागील काही दिवसांपासून कोसळताना आपल्याला पाहायला मिळतोय.